भारत आणि अमेरिकेमध्ये जो व्यापारी करार झाला, या करारामुळे भारतातला शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलेला आहे. एक तर भारतातला शेतकरी अमेरिकेच्या शेतकऱ्याशी स्पर्धा करू शकत नाही, कारण आपल्या शेतकऱ्यांना पूर्ण पायाभूत सुविधा सरकार देऊ शकलेलं नाहीये. उदाहरणार्थ, त्या शेतकऱ्याला सिंचनाची पूर्ण व्यवस्था उपलब्ध झाली पाहिजे, नवं तंत्रज्ञान आमच्यापर्यंत आलं पाहिजे, पूर्ण वेळ वीज पाहिजे, गावात कोल्ड स्टोरेज पाहिजे, गावात गोडाऊन पाहिजे आणि चांगलं मार्केट सरकारने उपलब्ध करून दिलं पाहिजे. पण दुर्दैवानं कुठल्याही पायाभूत सुविधा उपलब्ध करून न देता भारतातल्या शेतकऱ्यांना अमेरिकेच्या शेतकऱ्याशी स्पर्धा करायला लावणं ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि यामुळं भारतातला शेतकरी खचणार आहे. दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका महिन्यामध्ये बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा वयोगट हा पंचवीस ते तीस आहे, म्हणजे तरुण शेतकरी मरतायत. लाखोच्या संख्येनं भारतामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना असा करार करणं म्हणजे भारतातल्या शेतकऱ्यांचं श्राद्ध घालण्यासारखं आहे. हा करार वापस घेतला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि यामध्ये भारतातला शेतकरी कॉम्पिटिशन करू शकणार नाही अमेरिकेच्या शेतकऱ्यांसोबत. एखाद्या शेतकऱ्याच्या पायात बेड्या घालायच्या आणि मग त्याला स्पर्धेत उतरवायचं, अशा पद्धतीचा उद्योग केंद्र सरकारने केलेला आहे. मला असं वाटतं की या, यामुळं महाराष्ट्रातला आणि भारतातला शेतकरी या स्पर्धेत टिकू शकणार नाही. त्यामुळे या व्यापारी कराराचा दूरगामी परिणाम देशातल्या शेतकऱ्यांवर होणार आहे.